आता शंकराचार्यांचं मत जे मांडलं ते विरोधात आहे असं ते म्हणतात आहे. तर शंकराचार्यांच्या विरोधात बीजेपी आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. शंकराचार्यजींनी याला विरोध केलेला आहे या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला. आम्ही तेच सांगितलं की शंकराचार्यांच्याच हातानेच त्या ठिकाणी त्याचं पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली जाईल. आता त्याला उलट्या सरळ गोष्टीला त्यांना काय त्यांच्या अंगावर आलाय ना. शंकराचार्यांनी विरोध केलेला, आम्ही सांगितलं शंकराचार्यांच्या साक्षीनं आणि त्यांच्याच याच्याने ते त्या पद्धतीचं काम होईल एवढंच आम्ही म्हटलेलं आहे. त्याला विरोध कुठं आहे? आता त्यांना दुसरं काहीच नाही आहे, कधी मुसलमान कधी पाकिस्तान अशा पद्धतीची भूमिका मांडणं. मुद्दे कुठं आहेत नरेंद्र मोदींच्या जवळ किंवा भाजपजवळ मुद्दे कुठे आहेत? जनतेचे मुद्दे का मांडत नाही? जे आम्ही 5 गॅरंटी दिली त्याच्यावर का बोलत नाही? तुम्ही 10 वर्ष सत्तेमध्ये आहात तर 10 वर्षात या देशासाठी काय केलं ते का मांडत नाही? किती देशाच्या लोकांना लुटलं आणि आपल्या मित्रांना दिलं. मित्रांनाही सुद्धा आता जे मित्र यांचे होते त्या मित्रोवरही एलिगेशन लावायला ते मागं पुढं पाहत नाही. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे जे मोदींची भाषा आहे किंवा भाजपची आहे ते आपण सगळेजण बघतो आहे. शंकराचार्यांचा यांना विरोध, यांचा भाजपचा विरोध आहे असं यांचं जर मत असेल तर त्यांनी जाहीर सांगावं.
A1 graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.